शिरूर तालुक्यातील कवठे येमाई येथील पोकळदारानजीक असलेल्या पळसकर मळ्यातील राजेंद्र पळसकर यांच्या डोंगराच्या पायथ्याशी अत्यंत अडचणीचे ठिकाण असलेल्या शेतातील विहिरीत साधारणतः 6 महिन्याचा असलेला बिबट्याचा बछडा पडल्याची घटना घडली आहे. आज दुपारी 3:30च्या सुमारास पाणी भरावयास विहिरीवर गेलेला त्यांचा मुलगा धीरजला पाण्याने फुल भरलेल्या विहिरीत बिबट्या पडल्याचे लक्षात आले. त्याने तात्काळ ही गोष्ट त्याचे वडील व चुलते मारुती पळसकर यांना सांगितली. तसेच याबाबत वन विभागाला देखील तात्काळ माहिती देण्यात आली. वन कर्मचारी हेमंत कारकुड तात्काळ या विहिरीजवळ पोहोचले. त्यांनी सोबत आणलेल्या रेस्क्यू स्टिकने या छोट्याशा बछड्याला अलगद वर काढले व त्याचा जीव वाचवत तात्काळ मुक्त वातावरणात सोडून दिले.
आज ठीक 4 वाजता आमच्या भावकीतील राजेंद्र पळसकर यांचा मला फोन आला की विहिरीमध्ये बिबट्याचा बछडा सदृश प्राणी पडलेला आहे. मी तात्काळ या ठिकाणी येऊन पाहणी केली असता तो बिबट्याचा बछडा असल्याचे मला निदर्शनास आले. मी लागलीच वन विभागाला कळवले असता कार्यतत्पर वन कर्मचारी हनुमंत कारकुड यांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली व तसेच दरम्यान त्यांनी रेस्क्यू टीमला पण कळवली माहिती आणि रेस्क्यू टीम पण या ठिकाणी येण्यासाठी तत्पर तयार झालेली होती. थोडक्यात ती आलेलीच होती निम्म्या रस्त्यापर्यंत, परंतु त्यांनी या ठिकाणी येऊन पाहणी केली असता बछडा असल्याचे त्यांच्या लक्षात आले. साधारण त्याचे वय कमी असल्यामुळं तो छोटाच होता आणि त्यांनी हॉकी स्टिकच्या साहाय्याने त्याला वर काढले आणि निसर्गाच्या सान्निध्यामध्ये मुक्त करून दिले.
हा परिसर डोंगर भाग असल्याने या भागात बिबट्याचे वास्तव्य असू शकते. त्यामुळे शेतकऱ्यांनी शेतीकडे जाताना दक्षता व काळजी घेण्याचे आवाहन शिरूर वन विभागाच्या वतीने करण्यात आले आहे. संपादक देवकीनंदन शेटे, Samajsheel News, कवठे येमाई, शिरूर, पुणे.